हे बघा बाळांनो, आपण परवा वर्ग काढण्याची सोपी पद्धत पाहिलेली आहे, बरोबर आहे का?
हो हो.
पण आज आपण एकक स्थानी पाच असताना वर्ग काढणे. एकक स्थानी किती पाहिजे फक्त?
पाच.
एकक स्थानी पाच असताना वर्ग कसं काढायचं, एकदम सोपी पद्धत, लक्ष द्या. एक उदाहरण घेऊया आपण. उदाहरण घेऊया आपण पंचवीस. पंचवीस मध्ये एकक स्थानी किती आहे?
पाच.
मग पहिल्यांदा काय करायचं? पाचचा खाली काय करायचं? वर्ग लिहिला. पाचचा वर्ग पंचवीस, बरोबर आहे.
पंचवीस.
आता दशक स्थानी किती आहे बघा?
दोन.
दोन आहे. दोनच्या पुढची संख्या किती?
तीन.
तीन. त्यांचा गुणाकार करायचा. बे त्रिक
सहा.
म्हणजे पंचवीस वर्ग किती आला बघा?
सातशे पंचवीस.
आता असंच उदाहरण घेऊया पंचेचाळीस. बघूया, तुम्ही सांगायचं बघा पंचेचाळीस. पहिला काय करायचं सांगा?
पाचचा वर्ग.
पंचवीस, बरोबर. आता काय करणार पुढं?
चारचा पुढचा पुढचा अंक पाच.
कुठली कुठला? पाच.
पाच चौक वीस.
पंचोक पंचेचाळीस वर्ग किती आला?
वीस. दोन हजार पंचवीस.
आता अनेक उदाहरण घेऊया आपण. पासष्ट. सांगा वर्ग कसं काढायचा?
पाचचा वर्ग पंचवीस.
पाचचा वर्ग लिहायचा पहिला, किती? पंचवीस.
पंचवीस.
आता पुढे काय करायचं?
सातचा पुढचा अंक सात, त्यांचा गुणाकार.
सहाचा पुढचा अंक सात, त्यांची काय करायचं?
गुणाकार.
किती आलं?
बेचाळीस.
बेचाळीस. म्हणजे पासष्टचा वर्ग किती आला बघा?
चार हजार दोनशे पंचवीस.
काय सोपं का अवघड आहे?
सोपं.
छान, व्हेरी गुड. पंधराचा वर्ग किती आला बोललो?
पंधरा दोनशे पंचवीस.
छान. पंचावन्नचा वर्ग, पंच्याहत्तरचा वर्ग,
तीन हजार पंचवीस. पाच हजार सहाशे पंचवीस.
छान. आणि पंच्याऐंशीचा वर्ग, छान.
सात हजार दोनशे पंचवीस.
टाळ्या वाजवा.